ठेवण्यात आलेले प्रश्नचिन्ह आणि नेमके याच सगळ्या गोष्टीच्या संदर्भात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितरित्या आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आणि त्यासाठी हे दोघंही जे आहेत ते सध्या रवाना झालेले आहेत. काही वेळेतच शिवालय या ठिकाणी हे दोनही नेते येतील. मुळात सगळ्याच राजकीय पक्षाचे महत्त्वाचे नेते आज या ठिकाणी उपस्थित असतील. खास करून विरोधातील असलेले राजकीय पक्ष आहेत त्यांचे अध्यक्ष या ठिकाणी आज एकत्रित भेटणार आहे आणि निवडणूक आयोगाच्या संपूर्ण कारभारासंदर्भात प्रश्नचिन्ह जे गेल्या अनेक दिवसांपासून उठवलं गेलेलं आहे त्या संदर्भात जाबही विचारणार आहे. एकूण जर बघितलं तर सध्या निवडणूक आयोगाचा एकूण कारभार, सोबत असलेल्या मतदार याद्यांचा असलेला घोळ आणि एकूणच ज्या पद्धतीचं कार्यप्रणाली निवडणूक आयोगाची सध्या सुरू आहे या संदर्भात नाराजी विरोधकांनी व्यक्त केलेली बघायला मिळत आहे आणि याच सगळ्या संदर्भात एक निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी आपली एकूणच प्रश्न जे आहेत ते निवडणूक आयोगासमोर ठेवण्यासाठी हे सगळे शिष्टमंडळ जे आहे अध्यक्षांचं ते त्या ठिकाणी जाणार आहेत. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे कारण मंत्रालयामध्ये एकीकडे कॅबिनेट बैठक आहे, एकीकडे सत्ताधारी पक्ष त्या ठिकाणी असेल
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर दुसरीकडे विरोधकांच्या महत्त्वाच्या नेत्यांचं हे शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे आमने सामने हे सगळे नेते येतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण वेळ जी आहे ती बाराची आहे आणि बाराच्याच यावेळेस कॅबिनेट बैठक देखील सुरू होते. सातव्या माळ्यावरच ही बैठक नियोजित केलेली आहे, त्यामुळे कॅबिनेट देखील सातव्या माळ्यावर असते आणि अशा अशा वेळेस हे सगळे नेते जे आहेत ते एकमेकांच्या समोर येतील का, कशा पद्धतीचं खरं तर बोलणं यांच्यामध्ये होऊ शकतं. निवडणूक आयोगाच्या एकूणच कारभारासंदर्भात एकीकडे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जे आहे ते आपली बाजू भक्कम करण्यासाठी एक मूठ बांधलेली बघायला मिळत आहे, तर दुसरीकडे सत्ताधारी मात्र या सगळ्या एकूणच गोष्टीमध्ये कुठेही मध्ये दिसून येत नाहीये, कारण सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकूण जो निवडणूक आयोगाचा कारभार आहे तो पारदर्शक आधीच आहे.